नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलाखतीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत यांच्या संदर्भामध्ये आताच नोटिफिकेशन आपण पाहिलं, प्रेस नोट पाहिली. 15 ऑक्टोबरपासून, ठीक आहे, 15 ऑक्टोबरपासून तुमचे जे काही मुलाखती आहेत ह्या सुरू होत आहेत. त्याच्या संदर्भामध्ये असणारे कागदपत्र जी आहेत या कागदपत्राचा व्हिडिओ आपण पाहिलेला टाकला आहे कागदपत्रे, तरी तो मी लिंक त्याची टाकून देतो, तर ती लिंकवरून जाऊन तुम्ही ती कागदपत्र कोणती आहेत, महत्त्वाची काय आहेत हे पण पाहून घ्या. कारण तुम्हाला त्याच्यामध्ये 4 कागदपत्र महत्त्वाची दिलेली आहेत, ती तुमच्याकडे असलीच पाहिजे, नाहीतर तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे, हे पण लक्षात असू द्या. पोलीस पाटील भरती 2025 यामध्ये काय असू शकतात प्रश्न पण काय असू शकतात, शक्यता आहे, लक्षात घ्या. मुलाखत म्हणजे काही ही एखाद्या मुख्य घटक म्हणजे मुलाखत जी काही असते ही कुठल्या तरी एखाद्या घटकावर अवलंबून नसते, मुळात हे लक्षात घ्या. मुलाखत जी असते ही कोणत्याही एका घटकावर अवलंबून नाही, त्या त्यानुसार तुम्हाला तसे तसे प्रश्न विचारले जातील, लक्षात असू द्या. आता म्हणजे मुळात काय आहे ते पण समजून घेऊ. मुलाखतीमध्ये जो पॅनल तो बसलेला आहे त्या पॅनलनुसार तुमचे क्वेश्चन असतात, ठीक आहे. त्या पॅनलमध्ये कोण कोण आहे हे पण आपण पाहू, बॉडीमध्ये त्या सदस्यामध्ये ते पण पुढे घेतले आपण. पण याच्यामध्ये कुठलाही कोणत्याही भागावरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणताही भाग विचारला जाऊ शकतो, हे लक्षात असू द्या. तुम्हाला झालेला जो पेपर आहे तुमचा, ह्या पेपरवरून सुद्धा प्रश्न असू शकतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. की तुम्हाला पेपरमध्ये एखाद्या वेळेस तो जर म्हणतोय काही प्रश्न अवघड गेलेत का, कुठले प्रश्न होते, तर तुम्हाला त्याच्यावरूनही ते पुढं पुढं विचारलं जाऊ शकतं. म्हणजे माहिती पण विचारली जाऊ शकते, माहिती स्वतःबद्दलची, व्यवसायाबद्दलची हे पण लक्षात असू द्या. तुमच्या शिक्षणाबद्दलची पण माहिती विचारली जाऊ शकते, तुम्ही काही समाजकार्य करत असाल तर त्याच्याबद्दल पण माहिती विचारली जाऊ शकते. असं जे काही तुम्ही त्या याच्यामध्ये सांगणार आहे <clears throat> तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये, अलग लक्षामध्ये तुमचं जे काही इंट्रोडक्शन असणार आहे, स्वतःचं जे काही माहिती असणार आहे, या माहितीमध्ये जे काही तुम्ही प्रश्न सांगणार, जी माहिती सांगणार, त्याच्यावरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असणार आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे फक्त इंटरव्ह्यू नसतं, पोलीस पाटील जो काही आहे याच भागावरून नसेल, तुम्ही जे काही बोलताय त्या त्या भागावरून तो तुम्हाला प्रतिप्रश्न विचारू शकतो, प्रतिप्रश्न असू शकतात, एखाद्या भागावरून तुम्हाला तो काही प्रश्न पण विचारू शकतो. म्हणून ही सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे की आपण सांगत असताना व्यवस्थितपणे विचार करून विचारपूर्वक प्रश्न उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत, कारण त्यावरती तुमचं खूप काही क्वेश्चन्स अवलंबून आहेत, हे लक्षात असू द्या. मुलाखत ही फक्त पोलीस पाटील पदावरच होईल का, तर मला असं वाटतं की नाही, कारण लक्षात असू द्या, कोणताही भाग म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं स्वतःवरती पण होऊ शकते, स्वतःवरील माहितीवरती होऊ शकते. त्याच्यानंतर एखादी घटक आहे पोलीस पाटील याच्यावर पण होणारच आहे, लक्षात घ्या. पोलीस पाटलाचे जे काही कार्य आहेत याच्यावरून तुम्हाला 100% तो प्रश्न विचारणारच आहे. फक्त सगळाच भाग त्याच्यावरच तुमची जी काही 10-20 मिनिटं चर्चा असेल एवढा वेळ तुमचा त्याच्यावरती चालणार नाही. काय जे इंटरव्ह्यू असेल, आता इंटरव्ह्यूचं जे काही सेक्शन आहे तुम्ही किती उत्तरं देतायत व्यवस्थित, त्यानुसार तुमचा इंटरव्ह्यूचा जो काही वेळ आहे हा वेळ असेल असं तिथे नमूद केलेलं असेल. साधारणतः मला असं वाटतं किमान 20 ते 25 मिनिटाची वेळ तुम्हाला दिली जाईल तुमच्या पूर्ण एका सदस्यासाठी. अशा पद्धतीनं तुमचा तो मुलाखत असेल. पण तुम्ही किती त्यांना फेस करताय, तुम्ही किती पद्धतीने त्यांची प्रश्नांची उत्तर अचूक देताय, त्यानुसार तो टायमिंग तुमचा मागं पुढं होईल. परंतु तुम्ही जर काहीच सांगत नाहीये, तुम्ही प्रत्येक प्रश्न समजा उत्तरच देत नाहीयेत, तर अशा वेळेस मात्र तुमचा इंटरव्ह्यू खूप कमी वेळामध्ये पण होऊ शकतो. त्यामुळं मुलाखत ही जी काही भाग आहे, मुलाखत ही भाग तुमची तोंडी परीक्षा आहे, म्हणून ही तोंडी परीक्षा देत असताना व्यवस्थितपणे द्या, गोंधळून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका, महत्त्वाचं जे सेक्शन आहे ते. आणि दुसरं म्हणजे प्रश्नांची उत्तर देत असताना प्रत्येक प्रश्नाचं जे काही उत्तर आहे येत असेल तर येत म्हणा, नसेल तर उगेच काहीतरी तिथं थापा मारत बसू नका, उगेच तिथं काहीतरी तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीचे तर्क वगैरे तिथे लावत बसू नका, हे लक्षात असू द्या. पुढं पेपरवरील प्रश्न येतील का, तर नक्कीच येऊ शकतात, नक्कीच येऊ शकतात, हे लक्षात असू द्या. कारण तो तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुमचा पेपर कसा गेला होता, पेपरचे काही प्रश्न आठवतात का, असाही प्रश्न असू शकतो. एखादा प्रश्न अवघड होता का, कारण त्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून पेपरचे जे काही प्रश्न आहेत हे पण थोडेफार जात असताना पाहून जा, जेणेकरून त्याच्यावरही तुम्हाला प्रश्न एखादा विचारला जाऊ शकतो. सर्व भाग असतील का, तर हो, सर्व भाग असतील, सर्व भागावरती तुमची परीक्षा होणार आहे, हे पण लक्षात असू द्या. आणि तो एकाच याच्यावरती नसणार आहे, सगळ्या भागावरून तो घेणार आहे. पोलीस पाटील पदासाठी तोंडी परीक्षा घेताना पुढील सदस्यांची, म्हणजेच हे जे काही सदस्य आहेत हे सदस्य त्याच्यामध्ये असणार आहेत, हे पण लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये उपविभागीय दंडाधिकारी, त्याला आपण सब डिव्हिजन मॅजिस्ट्रेट असं म्हणतो, तर ते अध्यक्ष असतील त्या पॅनलचे, त्याच्या अधिपत्याखाली ही जी काही भरती आहे ही भरती प्रक्रिया चालेल. त्याच्यानंतर पोलीस अधिकारी सदस्य, म्हणजे एखादा पोलीस अधिकारी जो आहे तो सुद्धा त्या सदस्यामध्ये असणार आहे, हे पण लक्षात असू द्या. समाज कल्याण अधिकारी सदस्य, त्याच्यामध्ये समाज कल्याणचा एखादा जो काही अधिकारी आहे हा सुद्धा असू शकतो, हे पण लक्षात असू द्या. प्रकल्प आदिवासी प्रकल्प अधिकारी जो आहे हा पण एखादं सेक्शन त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये असू शकतं. आणि संबंधित तहसीलदार सदस्य जे काही सचिव आहेत हे पण असू शकतात, म्हणजे तहसीलदार पण असू शकतो. म्हणजे असं 4 ते 5 पदांचं जे काही गट आहे या 4 ते 5 पॅनलचं ते असणार आहे. आणि हे तुम्हाला एक एक दोन दोन प्रश्न विचारतील, त्यानुसार तुम्हाला त्यांची उत्तर द्यायची आहेत, हे पण समजून घ्या. म्हणजे फक्त एकच व्यक्ती तुमचा इंटरव्ह्यू घेणार नाही हे नक्की असेल. त्यामध्ये 2 ते 3 3 ते 4 किंवा 5 पण पॅनल असू शकतं. एका एका लोकांचं पॅनल तिथे नसणार आहे, हे पण समजून घ्या. त्याच्यामुळे त्यानुसार तुमच्या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला तशी तयारी करून जायचंय, तशी तुमची मेंटॅलिटी करायची आहे की आपल्याला त्या मुलाखतीमध्ये प्रश्न सोडत असताना न गोंधळता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, हे पण लक्षात असू द्या. काय असते मुलाखत तोंडी परीक्षा? वैयक्तिक प्रश्न 100% तुम्हाला नाव, गाव, शिक्षण, व्यवसाय, आवड आणि पदाबद्दल माहिती याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. मग तुमचं नाव सांगत असताना, तुमचं गाव सांगत असताना, गावाच्या संदर्भामध्ये तुमच्या माहिती सांगत असताना हे पण लक्षात असू द्या की तुम्हाला गावाची माहिती सांगत असताना धार्मिक स्थळं जे काही आहेत, काही स्थळं असतील, धार्मिक क्षेत्र असतील, तर हे क्षेत्राबद्दल पुन्हा माहिती असणं गरजेचं आहे. त्यावरून सुद्धा तुम्हाला तो प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण हे तुम्ही स्थानिक आहेत, लक्षात असू द्या, तुम्ही स्थानिक लेवलला आहात म्हणून स्थानिकचे जे काही सर्व प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला करायचे आहेत, हे लक्षात असू द्या. आता समजा एखादा व्यक्ती एखाद्या गटातून येतो, समजा जालना शहरातून आलेला आहे, तर जालना शहराच्या संदर्भामध्ये असणारी थोडीफार माहिती त्याच्याकडे असली पाहिजे. त्यानंतर तुम्ही जे काही शिक्षण सांगणार आहात ह्या शिक्षणावरून सुद्धा तुम्हाला प्रश्न असू शकतात, हे पण लक्षात असू द्या. म्हणजे जसं की तुम्ही हे शिक्षण घेतलं, मग पोलीस पाटील पदाकडे का आलेला आहात असंही तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलं जाऊ शकतं. तर मग तुम्हाला त्यानुसार त्याची प्रश्नांची उत्तर देता आली पाहिजे. तुम्ही शिक्षण केलं त्याच्यानुसार व्यवसाय का नाही केला, त्यानुसार तुम्ही तिकडे का नाही गेलात, हे असे छोटे छोटे जे काही प्रश्न आहे हे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतील. व्यवसायाच्या संदर्भात पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्ही काय सध्या व्यवसाय करतात, त्या व्यवसायाचा काय मुख्य उद्देश आहे, त्यातून तुम्हाला याच्यामध्ये फायदा होईल का, असे जे काही तडजोड असणारे प्रश्न आहेत तोडीस तोड, हे पण विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर तुमची आवड काय आहे याच्यावरही प्रश्न असू शकतात. मग तुम्हाला काही एखादा समजा आता कोणाला खेळ आवडत असेल एखादा, तर त्या खेळाबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर त्याच्यावरही सुद्धा तो तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पदाबद्दलची माहिती, हे तर आपलं मुख्य टार्गेट आहे. पोलीस पाटील जो काही भाग आहे, ह्या पोलीस पाटील पदाचा जो मुख्य भाग आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे, कारण शेवटी तो तुमच्याकडे पोलीस पाटील या पदासाठी येणार आहे हे 100% निश्चित आहे, ते समजून घ्या. त्याच्यामुळं पोलीस पाटलाकडे तुम्हाला जाणं गरजेचं आहे, म्हणून त्याच्या संदर्भामध्ये माहिती जी जी असते ती ती तुमच्यामध्ये असणे महत्त्वाची आहे. तुमची ताकद, तुमची कमकुवतपणा काय आहे, म्हणजे तुमच्याकडे काही स्ट्रॉंग झोन्स असतील तुमचे महत्त्वाचे पॉईंट्स, तर ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तुम्ही ताण दबावात कसा हाताळता, म्हणजे तुमच्यावरती काही एखादा स्ट्रेस आहे, म्हणजे आता हे पद जे काही आहे तर गावामध्ये काही वाद झालेला आहे, एखादी घटना घडलेली आहे, किंवा एखादा समजा तुमच्या अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडलाय, आता हे तुमच्यासाठी मानसिक स्थान असेल, पण तो प्रकरण तुम्ही कसं हाताळणार आहे हे पण त्याच्यासाठी महत्त्वाचे आहे.
तुम्ही आव्हानानंतर कशी मात केली आहे याचे उदाहरण पण तुम्हाला द्यायला सांगू शकतो. एखादं उदाहरण असेल ते पण तुम्हाला द्यायला सांगू शकतो, हे पण लक्षात असू द्या. तुमच्या कामात तुम्हाला काय प्रेरणा देतं, म्हणजे तुम्ही जे काही काम करता त्यातून तुम्हाला स्वतः काही प्रेरणा मिळते का, हे सुद्धा तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर प्रभावी साधन साधण्यासाठी काय करता आणि जे काही सुसंवाद आहे हा पण तुमचा सुसंवाद चांगला असला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही काय करता, म्हणजे असे जे काही छोटे छोटे व्यक्तिमत्वावर असणारे प्रश्न तुमच्या स्वतःवरती असणारे असे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असू शकते. ही फक्त शक्यता आहे, त्यामुळे हे सुद्धा भाग तुम्हाला जात असताना, इंटरव्ह्यू पॅनलसाठी जात असताना, मुलाखतीसाठी जात असताना पाहून जायचे आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर स्थानिक आणि सामाजिक ज्ञानाबद्दलचे प्रश्न मी तुम्हाला नेहमी सांगितले, मागच्याही लेक्चर्समध्ये सांगितले, व्हिडिओमध्ये सांगितले, इथेही सांगितले की तुमचं काम हे गाव पातळीवरील आहे. गाव पातळीवरील कामे म्हणून गाव पातळीवरील कामासाठी संदर्भामध्ये असणाऱ्या कशा तुमच्या समस्या आहेत त्या तुम्हाला सोडवता येतात हे महत्त्वाचं आहे. तुमच्या गावातील समस्या काय आहेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, त्या कशा तुम्ही सोडवणार आहेत याच्याबद्दलही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रमुख व्यक्ती कोण आहे, तुमच्या गावासाठी तुम्ही काय करू इच्छिता, हे सगळे जे काही छोटे छोटे प्रश्न आहेत हे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. परंतु याचे जे काही आहे ते 50% मला असं वाटतं की तुम्ही थोडंफार थोडंफार वाचून जावं, सगळंच काही वाचून जाण्याची गरज नाही. छोटे छोटे पॉईंट्स आहेत, हे छोटे छोटे पॉईंट तुम्ही करून जा, सगळ्याच गोष्टी करण्यात बसण्याची गरज नाही, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे. तर त्यानुसार तुम्ही जे काही स्टेप आहेत त्या फॉलो करण्याचा प्रयत्न करा. जबाबदारी आणि कायदेशीर ज्ञानाबद्दलचे प्रश्न, तुमच्यावरती काय जबाबदारी असू शकतात बघा. तुम्ही कायदा सुव्यवस्थित कशी राखणार आहात, म्हणजे हे पोलीस पाटील म्हणून तुमच्या जबाबदारी आहे, कारण तुम्ही पोलीस पाटील होणार आहेत. मग पोलीस पाटील होणार आहे तर तुमच्या जबाबदाऱ्या काय काय असतील, तर हे की तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था कशी राखणार असा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला. तर मग त्यावेळेस तुम्हाला अशी उडवाउडीची उत्तर देता येणार नाही किंवा तुम्हाला एखाद्याच्या भावना दुखतील असं करता येणार नाही किंवा काही गोष्टी तुम्हाला समजून सांगत असताना व्यवस्थितपणे त्यांनाही समजेल अशा पद्धतीने तुम्हाला सांगावं लागेल आणि कोणाच्याही भावना दुखणार नाही आणि स्वतः म्हणजे विशेषतः त्यांना ते पटेल आवश्यक असेल आणि जे समाजासाठी असेल अशा पद्धतीचं हिताचं काम तुम्हाला करायचं आहे. कारण तुम्ही कुठल्या तरी एक बाजू घेऊन काम करणार नाही, तुम्ही न्यायाचं काम करणार आहे. थोडंफार म्हणजे मला सांगायचं आहे की तुम्हाला ती जी व्यवस्था आहे ती थोडीशी त्याला सामोरे जायचं हे लक्षात असू द्या. तुम्ही बेकायदेशीर गोष्टींना कसे सामोरे जाल, एखादी बेकायदेशीर गोष्ट आहे ती तुमच्या जवळच्या व्यक्ती करतोय तर तुम्ही त्याच्याबद्दल काही ऍक्शन घेऊ शकता का, सगळ्या गोष्टी आहेत याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तो प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा तुमच्याच घरातून एखादी व्यक्ती काही बेकायदेशीर काम करत आहे तर तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये तशी पोलिसाला तक्रार देऊन किंवा तुम्ही त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करू शकता का की हे असं होणार नाही याच्यासाठी तुम्हाला काही माहिती आहे का, हे पण महत्वाचं आहे. महाराष्ट्र ग्रामीण कायदा जो काही पोलीस कायदा आहे, कारण पोलीस पाटील जे काही पद आहे खूप फार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आहे, परंतु त्याच्यानंतर जे काही आहे जसं की आपण पाहिलं की सुरुवातीला एका गावातील लोकांसाठी म्हणजे पर्टिक्युलर वर्गांसाठीच हे दिलेलं असायचं आणि तो गावातल्या सर्व लोकांवरती त्याचं काय करायचं वर्चस्व असायचं. पण कालांतराने हे पद काय केलंय 1967च्या कायद्यानुसार ते जे काही आहे ते समाजामध्ये देण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक वर्गाला त्याची ते प्रत्येक वर्गापर्यंत गेलं पाहिजे असा त्याचा मुख्य उद्देश शासनाकडून झाला. आणि म्हणून ह्या असा एक कायदा आला, तर ह्या कायद्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे पोलीस पाटील पदासाठी सुद्धा तो तुम्हाला विचारला जाऊ शकतो की हे पोलीस पाटील पद आताचं आहे का फार जुने, तर ते तुमच्या माहिती असतो हे फार जुनं पद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून निर्माण झालेले हे पद आहे. त्यांच्याच कारकिर्दीमध्ये हे असे जे काही पद आहेत हे गावातील लोकांसाठी म्हणजे गोरगरिबांसाठी काही सेवा पुरवण्यासाठी किंवा काही त्यांच्यासाठी काम करण्यासाठी ही पदं दिलेली होती. फक्त ते एक विशिष्ट लोकांची मक्तेदारी झाली होती, म्हणून त्या पद्धतीनुसार ह्या अशा पद्धतीने कायदा करून सर्व वर्गातील लोकांना यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तुम्ही पोलिसांना इतर सरकारी अधिकाऱ्यांना कशी मदत कराल, म्हणजे जे काही पोलीस अधिकारी असतील त्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही त्यांच्याशी कसं जाणार, कसं कॉन्टॅक्टमध्ये असणार, त्यांना कशी मदत असणार, हे सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं जाऊ शकतं. ह्या तुमच्या जे काही जबाबदाऱ्या आहेत ह्या पण तुम्हाला सांगता आल्या पाहिजेत. तुम्ही एखाद्या गुन्ह्याचा तपास कसा कराल, म्हणजे तुम्हाला तसं जर एखादा गुन्हा आवश्यक दिसला आहे तिथे तर मग तुम्ही त्याचा तपास कसा करू शकता, असेही छोटे छोटे प्रश्न. असं नाही की हेच प्रश्न येतील, याच्या वेगळे पण प्रश्न असू शकतात आणि याच्यात काही असू पण शकतं नसू पण शकतं, हे पण लक्षात असू द्या. फक्त आपण जे काही घ्यायला लागलेले पॉईंट्स आहेत तर हे पॉईंट्स शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या पद्धतीने तुम्हाला त्याची तयारी करता येईल. बेवारस मालमत्ता गुन्ह्याची माहिती कोणाला द्याल, म्हणजे कधी कधी आपण पाहतो की गावामध्ये एखाद्याला काहीतरी खजाना सापडतो, गावामध्ये एखाद्याला काय होतं की काही नैसर्गिक घटक सापडतो, त्याबद्दल तुम्हाला ती माहिती काय करायची असते, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवायची असते. तर ते एखादा अधिकारी बघून तुम्हाला ते सांगता येईल, नाही तर मग एखादं सोन्याचं भांडं सापडले आणि तुम्ही दोघं जण वाटून घ्यायला लागला तर असं पण जमणार नाही. तुम्हाला त्याच्याबद्दलची जी काय आहे सविस्तर माहिती जी असते ती तुम्हाला प्रत्येकांपर्यंत म्हणजे शासनाला देणं हे गरजेचं असतं, जेणेकरून हे जे काही काही अनुचित प्रकार घडू नयेत पुढे, या संदर्भामध्ये असणारी ही माहिती तुम्हाला तिथे द्यायची आहे. पोलीस पाटील पदासाठी का अर्ज केलेला आहे असा पण विचारला जाऊ शकतो. आता समजा एखाद्या विद्यार्थ्यांना हायर एज्युकेशन झालेले, MPSC करतोय, परंतु आता ग्रामीण भागात आलाय, नोकरी नाहीये, त्यासाठी तो एखादी दिवस भरू शकतो, तर तुम्हाला का अर्ज केलाय असाही तो प्रतिप्रश्न करू शकतो, हे पण लक्षात असू द्या. तुम्ही या पदावर का काम करू इच्छिता याच्यासाठी सुद्धा तुमच्याकडे काही उत्तर असले पाहिजेत, त्याचे सुद्धा तुम्ही काही गुगलवरून AI कडून तुम्ही त्याची उत्तरं मागू शकता. जी चांगली चांगली उत्तरं तुम्हाला वाटतात ती लिहून काढा आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तयारी करा. तुम्ही तुमच्या गावासाठी कोणतं योगदान देऊ शकता. आता प्रत्येक लोकांना काही ना काहीतरी असतं की आपल्या गावासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, अशा संदर्भामध्ये असणारे योगदान देऊ शकतात या संदर्भामध्ये असणारे गुगलकडून कुठल्या कुठल्या जे काही वेबसाईट आहेत त्याच्यावरती जाऊन तुम्ही सर्च करा आणि त्यानुसार तुमचा डाटा तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर असा प्रश्न विचारला तर तुमच्याकडे त्याला पटेल असं आणि त्याला माहिती होईल, त्याला आवडेल अशा पद्धतीचं उत्तर एखादं असायला पाहिजे, हे लक्षात असू द्या. भलतेच उत्तर काहीतरी देत बसू नका, जेणेकरून वेगवेगळी आश्वासनं असतील आणि त्यातून तो तुम्हाला ओळखेल की हे खूपच वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर देत आहे, हे खूपच अशा वेगळे पण उत्तर त्यामध्ये देऊ नका.
तुम्हाला वेळेच्या व्यवस्थापनाशी काय माहिती आहे? कधी कधी समजा वेळेचा आता समजा तुमचा जो काही वेळ आहे तिथे इंटरव्ह्यूचा असेल किंवा अजून काहीतरी कुठला तरी वेळ आहे, याच्या संदर्भामध्ये पण तुम्हाला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. त्यावरती पण बेस्ट आन्सर जे काही आहेत, उत्तरं जी आहेत ती सर्च करून ठेवा. तुम्ही टीम म्हणून कसे काम कराल तर त्याच्यानुसार तुम्हाला सुद्धा जी काही उत्तरं भेटतील ती उत्तरं लिहून काढा. हे असे प्रश्न घ्या, या प्रश्नांची उत्तरं AI कडून तुम्ही शोधून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला त्याची तयारी करता येते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. पोलीस पाटील पदाचं कार्य करून जा. आता हे जे काही पोलीस पाटील पदाचं कार्य जे आहे तर हे तुम्हाला माहिती, ह्या कायद्यानुसार पोलीस नियम जो काही संमत कायदा करण्यात आलेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला ह्या कायद्याबद्दल सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. अलग लक्षामध्ये हा जो काही कायदा आहे या कायद्याबद्दल सुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे सुद्धा थोडेसे वाचून जाण्याचा प्रयत्न करा. अलग लक्षामध्ये असे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न तो प्रामुख्याने तुम्हाला विचारणार आहे. आपण येऊ पोलीस पाटलाची मुख्य कार्य कोणती आहेत, कामं कोणती आहेत, तर हे तुम्ही थोडेसे विशेषतः वाचून जाण्याचा प्रयत्न करा. कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गावामध्ये शांतता राहिली पाहिजे, गावामध्ये भांडणं नाही झाले पाहिजे, अशा गोष्टी ज्या आहेत हे पोलीस पाटलांचं मुख्य कार्य. तुम्हाला तो सांगेल की 2-4 कार्य सांगा, तर तुम्हाला सांगता आले पाहिजे की बाबा गावामध्ये सुव्यवस्था राहिली पाहिजे, गावामध्ये शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी काम करणे, गुन्हेगारी रोखणे, मग गुन्हेगारी सुद्धा तुमच्याकडून रोखण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, हे सुद्धा कामच आहे पोलीस पाटलाचं. कोणत्याही गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना देणे आणि आवश्यक असल्यास गुन्हेगारांना अटक करणे, अटक करणे म्हणजे तिथेच ठेवणे, अलग लक्षामध्ये धरून पोलिसांना बोलून आणले आणि त्याची तुम्हाला त्यांची काय करायची तुम्हाला माहिती वरिष्ठांना द्यायची, हे पण लक्षात असू द्या. आपत्कालीन परिस्थिती असेल तर त्या संदर्भामध्ये वरिष्ठ लोकांना नैसर्गिक आपत्ती किंवा रोगराई पसरल्यास त्याची माहिती वरिष्ठांना देणे हे सुद्धा काय आहे तर पोलीस पाटलाचं काम आहे, हे लक्षात असू द्या. हे पण तुमचे नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भामध्ये असणारे कामं जे आहेत हे पण तुम्हाला द्यायचे आहेत. शस्त्रबंदी जी काही आहे तर एखादा कोणी गावामध्ये शस्त्र बाळगत असेल तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला जी काही विना परवाना शस्त्र बाळगणे म्हणतो आपण त्याला, हे सुद्धा तुम्हाला सूचित करायचं आहे. प्रशासकीय दुवा, पोलीस यंत्रणा आणि इतर प्रशासकीय यंत्रणा, उदाहरणार्थ ग्रामपंचायत, तलाठी यांच्या समन्वय साधणे. म्हणजे तुम्ही एक दुवा आहात आणि तुम्ही सरकारचाच एक भाग आहात, शासनाचा एक भाग आहात, हे लक्षात असू द्या. प्रशासकीय भाग आहात म्हणून तुम्ही जे काही आहे तर पोलीस जी काही यंत्रणा आहे तुमची त्यांच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, समन्वय घडवून आणायचा आहे, तुम्हाला त्यांच्याशी नेहमी संपर्कात राहायचे, हे पण लक्षात असू द्या. पुरावा संकलन, गुन्ह्याशी संबंधित पुरावे गोळा करून पोलीस ठाण्यामध्ये पोहोचवणे, म्हणजे एखादा काही गुन्हा झाला असेल तर त्याच्या संदर्भामध्ये खरे असणारे जे काही पुरावे असतील तर ते खरे असणारे पुरावे तुम्हाला शोधणं गरजेचं आहे आणि ते शोधणं पण तुम्ही त्यांना दिले पाहिजेत, हे पण लक्षात असू द्या. कार्यकारी दंडाकारी गाव पातळीवरील जी माहिती पत्रके मागवली ती पुरवणे, जी काही माहिती असेल गावाच्या संदर्भामध्ये तुम्हाला जो दंडाधिकारी तुमच्याकडनं माहिती मागवेल ती माहिती तुम्हाला त्या गावातली देणं गरजेचं आहे. गावातील अपराधांचं प्रमाण, समाज व्यवस्था, स्वास्थ्य व याबाबतची माहिती पुरवणे, म्हणजे गावातील जर काही गुन्हे होत असतील, काही अपराध होत असतील, जसं की बालविवाह आहे, याच्या संदर्भामध्ये समजा तुम्हाला जर असं वाटलं की हा बालविवाह आहे तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता, हे लक्षात असू द्या. याची सुद्धा माहिती तुम्हाला काय करता येईल, शासनाला देता येईल. किंवा गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारूची विक्री होत असेल, गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही शोषण होत असेल कुणाचं, तर याच्या संदर्भामध्ये असणारी माहिती तुम्हाला पुढे पुरवणं हे महत्त्वाचं आहे. पोलीस अधिकाऱ्यांना आवश्यक ती माहिती देणे, गावातल्या ज्या काही खऱ्या माहिती आहेत ह्या सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. शांततेत बाधा पोहोचणार नाही यासाठी आवश्यक माहिती अधिकाऱ्यांना पुरवणे आणि काहीतरी गुन्हा घडू नये हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की गावामध्ये सर्व समाजाचे लोक असतात, यामुळं प्रत्येक लोकांच्या भावना पण दुखणार नाहीत आणि त्यातून काही गुन्हा होणार नाही. अशा संदर्भामध्ये असणाऱ्या ज्या काही माहिती आहेत ज्यानं सार्वजनिक शांततेला बाधा होईल असे असणारे जे काही घटक आहेत तर हे घटक तुम्हाला तपासून त्याच्या संदर्भामध्ये असणारी माहिती शासनापर्यंत आणि पोलीस यंत्रणेला पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे हे सगळे पॉइंट्स तुम्हाला पाहून जायचे आहेत. ही तुमची तयारी करण्याची काय आहे तर महत्त्वाची घटक आहेत. मुलाखतीच्या तयारीसाठी टिप्स. आता तुमच्याकडे आत्मविश्वास असला पाहिजे. मुळात काय होतं की बऱ्याच वेळा आपण उत्तर देतो आणि आपल्यामध्ये आत्मविश्वासच नसतो, तर तुम्हाला प्रतिशब्द प्रश्न करेल तर त्यावेळेस तुम्ही येस नो मध्ये नाही जायचं, तर तुमच्याकडे आत्मविश्वास असला पाहिजे. तुम्ही जे सांगितलेलं उत्तर आहे हे बरोबरच आहे, त्यानुसार तुम्हाला ते बोलता आलं पाहिजे. ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शारीरिक भाषा, बॉडी लँग्वेज योग्य ठेवा. म्हणजे तुमचं जे काही भाषा आहे बोलत असताना ती एकदम स्पष्ट असावी आणि त्याच्यानंतर त्यांना समजेल अशी असावी. तुमचा ड्रेस कोड जो आहे तो ड्रेस कोड सुद्धा हे लक्षात असू द्या, तो पण साधारण ड्रेस कोड असावा, जेणेकरून ज्या पद्धतीने तुम्ही जाताय त्या पद्धतीने व्यवस्थितपणे जावं. कारण तुम्ही एक अधिकारी वर्गाशी जात आहेत, अधिकाऱ्याच्या वर्गाशी सोबत जात आहेत आणि तुम्ही एक मुलाखतीला जातात, त्यानुसार तुम्हाला जायचं आहे. साधे नेमके स्पष्ट उत्तर द्यायचे, जास्तीत जास्त खूप काहीतरी सांगत बसायचं नाही. वेळेवर पोहोचवा, साधा स्वच्छ पोशाख ठेवा आणि तुमचे जे काही कपडे आहेत ते सुद्धा तुमचे स्वच्छ असले पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वेळेवर पोहोचवायचं आहे, नाहीतर तुमचा इंटरव्ह्यू 12 वाजता आहे आणि तुम्ही गेले 12:30ला तर असंही जमणार नाही, कारण तुमचा जो इंटरव्ह्यू पॅनल आहे तो तुमच्यासाठी थांबणार नाही, पुढील लोकांना ते बोलवलं जाईल आणि म्हणून त्याच्यानुसार तुम्हाला ते सुद्धा काम महत्त्वाचं आहे, हे लक्षात असू द्या. तर ह्या सगळ्या जे काही गोष्टी आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून, अभ्यास करून, तयारी करून इंटरव्ह्यूसाठी जा. आणि जे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी पात्र झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जे काही पुढील घटक आहेत हे सगळे घटक कंप्लीट होतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. काही अडचणी आल्यास आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत राहू. तसंही बरेच विद्यार्थी आहेत त्यापर्यंत आम्ही माहिती घेऊन येत असतो. तर याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन जाहिराती ज्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.